विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचं सूप आज वाजलं. या अधिवेशनात महाराष्ट्राच्या जनतेसाठी काही महत्त्वाच्या घोषणा होण्याची अपेक्षा होती. तेवीस दिवस चाललेल्या अधिवेशनातून महाराष्ट्रानं नेमकं काय कमावलं आणि काय गमावलं, पाहूयात याच संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
नव्या सरकारचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन. अधिवेशनातून सामान्यांना काय मिळणार याकडे लक्ष होतं, पण आर्थिक तंगीमुळे आणि ऐन वेळच्या आंदोलनांमुळे सरकारच्या घोषणांपेक्षा गदारोळाकडे जास्त लक्ष गेलं.
मी जबाबदारीने या ठिकाणी सांगतो, काल अध्यक्षांच्या एका कर्मचाऱ्याच्या ऑफिसमध्ये सत्ताधारी पक्षाचे लोक गेले आणि सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी विचारलं तिथल्या अधिकाऱ्यांना की लक्षवेधी लावण्याकरता तुम्हाला किती पैसे पाहिजेत ते सांगा आणि माझी लक्षवेधी लावा. हे आज सभागृहामध्ये घडलंय अध्यक्ष महोदय, या विधान भवनात घडलंय.
आपण बघताय की आम्ही जे प्रश्न मांडायचा प्रयत्न केला, कारण आम्हाला हे समजत होतं की सरकार ज्या पद्धतीने भरकटवतंय, मूळ मुद्द्यावरती आणायला प्रयत्न केला, परंतु आपण बघताय खालच्या सभागृहात, वरच्या सभागृहात विरोधकांना बोलू दिलं जात नाहीये, विरोधकांचा आवाज दाबला जातोय. नियम तोडून सगळ्या प्रकारचे नियम, ज्या नियमाप्रमाणे हे विधिमंडळ चालतं, ह्या सगळ्या नियमांची पायमल्ली करून, पायधुळी तुडवून हे अधिवेशन चालवलं गेलं.
वारंवार तुम्ही संपूर्ण सभागृहामध्ये ज्या काही लक्षवेधी लावण्यात आल्या त्या लक्षवेधींमध्ये विरोधकांच्या लक्षवेधी या दहा टक्के सुद्धा नव्हत्या, नव्वद टक्के सत्ताधारीच लक्षवेधी मांडत होते. आणि त्यामुळे जर सत्ताधारी आमदारांचं जर मंत्री ऐकत नसतील, खरं म्हणजे अधिवेशन काळामध्ये विरोधी आमदारांना जास्तीत जास्त बोलू दिलं गेलं पाहिजे, कारण सत्ताधारी आमदार तर कधीही मंत्रालयात जाऊन आणि त्यांच्याच पक्षाचे मंत्री असतात, त्यांना भेटू शकतात. अरे त्यांचीच जर ही परिस्थिती असेल तर मग विरोधी आमदारांचं काय? आमच्या किती टक्के लक्षवेधी लागल्या ह्याचा एकदा कोणीतरी रेकॉर्ड काढला पाहिजे.
विरोधकांचा हा आरोप सत्ताधाऱ्यांपैकी काही जणांना मान्य नाहीये, तर काही जण अधिवेशनात वेळकाढूपणा झाल्याचं मान्य करतायत.
विधानसभेच्या अधिवेशनामध्ये युवकांपासून, महिला भगिनींपासून, अनेक ठिकाणी काही जे अन्याय झाले त्याच्यापासून शेतकऱ्यांपर्यंत सगळ्या विषयाची चर्चा झाली. हे अधिवेशन चार आठवड्यांचं होतं, त्याच्यामुळं काही विषय जे काही मांडले गेले हे देखील नक्कीच आपल्या अस्मितेचे होते आणि म्हणूनच ते मांडले गेले.
नाही, जनतेचे प्रश्न मागे राहिले असं म्हणता येणार नाही, परंतु त्याला खऱ्या अर्थानं जी थोडीशी वाचा आणखीन फोडायला पाहिजे होती ती फोडल्या गेली नाही, हे सत्य आहे.
याचं कारण काय?
त्याचं कारणच असं आहे ना, तुम्ही बीडचं प्रकरण पाहाल, तुम्ही परभणीचं प्रकरण पाहाल, नागपूरचं प्रकरण पाहाल, संभाजीनगरचं प्रकरण, या सगळ्या प्रकरणाचा गुंतागुंतीचा जो काही धागा आहे, सालियनचं ते प्रकरण पाहाल, या सर्व प्रश्नावर लक्ष केंद्रित केलं ना तर मग इतर ब-, प्रश्न थोडे बाजूला पडतात. आणि हे आमच्यासारख्याला आवडत नाही, परंतु काय करता, त्याला उत्तर हे द्यावे लागतात आणि मग त्याच्यामध्ये मिळणारा जो वेळ आहे तो कमी पडतो आणि मग मूळ प्रश्न जो आहे ना ते मूळ प्रश्न बाजूला पडतात.
विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत महायुतीला फटका बसल्यानंतर या अधिवेशनात संविधानावर तब्बल दोन दिवस चर्चा करण्यात आली. तसंच जनतेच्या जिव्हाळ्याच्या मुद्द्यांपेक्षा जनतेच्या दृष्टीनं अजिबात महत्त्व नसलेल्या मुद्द्यांवर हे अधिवेशन गाजलं. औरंगजेबाची कबर, अबू आझमींचं निलंबन, मल्हार की झटका मटण, कुणाल कामरावाद आणि दिशा सालियन या मुद्द्यांवर दोन्ही सभागृहात चर्चा झाली. विधानसभा निवडणुकीनंतरच्या अवघ्या शंभर दिवसातच एका मंत्र्याचा राजीनामा घेण्याची नामुष्की सरकारवर ओढवली, तर आणखी दोन मंत्री विरोधकांच्या निशाण्यावर होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला गेला. फसवणुकीच्या गुन्ह्यामुळे मंत्री माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी झाली. महिला विनयभंग प्रकरणी जयकुमार गोरेंच्या राजीनाम्यावर गदारोळ झाला. जयकुमार रावल यांच्यावर जमीन अधिग्रहणात फसवणुकीचे आरोप झाले.
नाही, एक निश्चित आहे की निवडणुकीनंतरचं हे सरकार आल्यानंतरचं पहिलं अर्थसंकल्पीय अधिवेशन होतं आणि या सरकारचा पहिला अर्थसंकल्प येणार होता आणि एवढ्या प्रचंड प्रमाणात बहुमत मिळालेलं सरकार आता नवीन आपलं धोरण काय ठरवणार, पुढच्या वर्ष पाच वर्षासाठी काय भूमिका असणार याचा एक साधारणतः रोड मॅप या अधिवेशनात येईल असं वाटत होतं. परंतु मला वाटतं की अर्थसंकल्पामध्ये मागच्या पानावरून पुढे हीच भूमिका सरकारने ठेवलेली आहे. कुठलं म्हणजे आर्थिक ताण जो आहे सध्या तिजोरीवरचा, ती अर्थव्यवस्था त्याची घडी व्यवस्थित बसवण्यासाठी काही कटू निर्णय किंवा काही मोठ्या योजना येतील असं वाटलं होतं की त्या संदर्भात काही उपाययोजना केलेल्या दिसत नाही आहेत. बहुतांश योजना जुन्याच आहेत. जे निवडणुकीत आश्वासनं दिली होती, स्वाभाविक आहे ती आश्वासनं पाच वर्षांसाठी जाहीरनामा असतो, ते लगेच कुठल्याही निवडणुका नसताना कुठल्या मोठ्या लोकप्रिय योजना योजनांची घोषणा ती अपेक्षित नव्हती आणि ती झाली नाही.
अर्थसंकल्पीय अधिवेशन असल्यानं अर्थसंकल्पाबाबत उत्सुकता होती, पण राज्याची बिघडलेली आर्थिक शिस्त पाहता फारशा चमकदार घोषणा करण्याची संधीच अर्थमंत्री अजित पवारांकडे नव्हती. अजित पवारांनी पंचेचाळीस हजार कोटींच्या तुटीचा अर्थसंकल्प सादर केला. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात त्यांनी सुरू केलेल्या ज्येष्ठांसाठी तीर्थदर्शन योजना, आनंदाचा शिधा अशा योजनांसाठी हात आखडता घेतला. विविध स्मारकांवर मात्र त्यांनी निधीची खैरात केली आहे. लाडक्या बहीण योजनेचे पंधराशे रुपयांवरून एकवीसशे रुपये करण्याचं आश्वासन रखडलं. मात्र या अधिवेशनात काही चांगल्या घोषणाही करण्यात आल्या. गडचिरोली जिल्हा आता स्टील हब करण्याची घोषणा, मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचा दुसरा टप्पा पूर्ण करण्याचं नियोजन, सर्वांसाठी घरं हे उद्दिष्ट येत्या पाच वर्षात पूर्ण करण्याची घोषणा, कृषी क्षेत्रामध्ये ए आय तंत्रज्ञानाच्या वापराचं धोरण आखण्यात आलं.
जलयुक्त शिवार अभियान टू पॉईंट ओ दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट. वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास तत्वतः मान्यता देण्यात आली. शिर्डी विमानतळ, रत्नागिरी विमानतळाच्या कामाला गती देण्यात आली. अनुसूचित जाती उपयोजनेच्या तरतुदीत बेचाळीस टक्क्यांची भरीव वाढ केली. रोजगार वाढीसाठी नवी मुंबई येथे अडीचशे एकरांवर इनोव्हेशन सिटीची घोषणा करण्यात आली. तर वाढवण येथे तिसरं विमानतळ बांधण्याचा निर्णय घोषित केला. एकूणच काय तर सरलेल्या अधिवेशनात निर्णय घेतले गेले, पण हात आखडता ठेवूनच, आणि चर्चा झाली ती जनतेशी संबंध नसलेल्या मुद्द्यांवरच. Bureau report, N D T V Marathi.